नमस्कार, माझे नाव आहे संतोष करंजे. कृषी विज्ञान केंद्र बारामतीमध्ये विषय विशेषज्ञ म्हणून मी कार्यरत आहे आणि येत्या 17 ते 24 जानेवारीला कृषक हे प्रात्यक्षिक आधारे कृषी प्रदर्शन आपल्या इथे आयोजित केलेलं आहे. आणि आपण म्हणतो ना, जुनं ते सोनं, म्हणजे त्या उक्तीप्रमाणे आपण जुने जे बियाणे आहेत ते जतन करण्याची गरज आहे. आज हायब्रिडच्या जमान्यामध्ये आपण सर्व न्यूट्रिशन विसरलेलं आहेत. आपल्याला जे अन्नद्रव्य पाहिजे ते मिळत नाहीत म्हणून आपण नको त्या गोळ्या औषधावर जगायला लागलेलो आहे आणि वेगवेगळ्या आजारांना बळी पडायला लागले. आता तुम्ही माझ्या मागे पाहाल, हे सगळे देशी भोपळे आहेत. म्हणजे आपले जे जुने होते गारोडी, पुंगी भोपळा, तुंबडी भोपळा, दुधी भोपळा, हे सगळे भोपळे आपल्याला जतन करण्याची गरज आहे. याला रोगराई येत नाही, सेंद्रिय पद्धतीने आपण वाढवू शकतो. त्यासाठी आपण होमिओपॅथीचं तंत्रज्ञान आणलं आहे. ते औषधं त्याच्यावर मारली तर कुठलंही केमिकल औषध मारण्याची गरज नाही. याच्यामध्ये दोडका, कारले, गोसावळी, त्याच्यानंतर आपला काशीफळ भोपळा, हे सगळे भोपळे आहेत. हे भोपळे आपण जर थोडे थोडे लावले तर आपले जे तोंडातली चव गेली ते पुन्हा येईल. आपण पूर्वी लहानपणी मला आठवतं आहे की भोपळा खाल्ला तर त्याला जे काय त्या आमटीला जो वास यायचा तो आज आता हायब्रिड भोपळ्याला नाही. तर हे भोपळे खाल्ले तरच ते आपल्याला पुन्हा पुन्हा त्याचा सुगंध, त्याचा वास, ह्याच्यामधले असणारे सगळे सत्व हे मिळतील. आणि त्यासाठी मी सगळ्या शेतकरी बांधवांना आवाहन करेन की आपण जुन्या देशी बियाण्यांचं जतन करा. सर्व भाजीपाला हा आपण देशी लावा. कमीत कमी मशागतीमध्ये सेंद्रिय खतं औषधावर जर आपण जतन केलं तर आपल्याला नको त्या आजारांना बळी पडणार नाही. आज आपण छोट्या छोट्या मुलांमध्ये शुगर, BP, cholesterol वाढतं आहे, अटॅक येतो आहे. या सगळ्याला पर्याय म्हणजे केमिकलमुक्त आपल्याला चांगल्या प्रकारचं भाजीपाला खायला मिळेल आणि तो आपला घरच्या घरी आपण तयार केला पाहिजे. नुसतं शेतकऱ्यांनीच नाही तर शहरातील ग्राहकांनी पण हे करू शकतात. छोट्या एखाद्या एका गुंठ्यामध्ये जरी नर्सरी किंवा छोट्या गुंठ्यामध्ये आपण जर हे भाजीपाला लावला तर आपली रोजची गरज भागू शकेल. हे यातनं आम्हाला संदेश द्यायचा आहे. आणि 17 ते 24 जानेवारीला शेतकऱ्यांनी, शहरी ग्राहकांनी, विशेष महिलांनी इथं येऊन हे पाहावं असं मी त्यांना आवाहन करतो. धन्यवाद.